शिवसेना शिंदे गटाद्वारे नागपुरामध्ये असंतोष जो आहे तो पाहायला मिळत आहे जागा वाटपावरून आणि एबी फॉर्म जे आहे ते जाळलेले आहे. तिथे आपण पाहू शकतो एबी फॉर्म जाळण्यात आलेले आहेत. एबी फॉर्म जाळलेला आहे इथे. काय सांगा,
हे तिकीट विकून खाल्लेले आहे. जे जे महायुती करायला गेलेले होते हे विकून खाल्लेले आहे तिकिटा. भाजपाची ही जी आहे ही भाजपाची युती नसून ही आता भाजपामध्ये विलीन झालेली आहे. नागपूरमध्ये शिवसेना अशी दिसून येऊन राहिलेली आहे आम्हाला.
आपण इथे रोष जो आहे तो पाहत आहे इथे की मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त केला जातो आहे. हे शिवसैनिक आहे, शिंदे गटाचे आहेत. काय सांगाल तुम्ही मॅडम, तुम्ही इथे एबी फॉर्म जाळत आहे, एबी फॉर्म जाळत आहे, काय सांगाल?
जनता पार्टीचे उमेदवार आहे हे, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार.
आज आम्ही जे पुरुष आणि महिला पदाधिकारी इथे जमलेलो आहोत ते आपण रोष बघत आहे की महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीमध्ये सर्व जे आमचे शहर पदाधिकारी आहे, महिला जिल्हा प्रमुख आहे यांना तिकीट न देता बाहेरचे जे उपरे आहे भाजपचे त्यांना या इथे तिकीट देत आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
बरोबर, तर आपण बघत आहे की इथे मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त केला जात आहे. इथे एबी फॉर्म जाळलेले आहे. काय सांगाल? एबी फॉर्म
आम्हाला मान्य नाही, हे भारतीय जनता पार्टीने लादलं.
आज शिवसेना पदाच्या मी आज हा युवा सेना जिल्हा प्रमुख म्हणून आज आपला पदाचा राजीनामा देता आणि या अशा पक्षात ज्या ज्या सामान्य शिवसैनिकांना न्याय भेटत नसेल अशा शिवसेनेत मी राहणार अन्याय झालेला आहे, म्हणून मी आपला युवा सेना पदाच्या nagpur जिल्हा प्रमुख म्हणून आज राजीनामा.
आपण बघू शकतो आहे.
मॅडम, आमच्या संग अन्याय झाला. आम्ही फॉर्म भरायला गेलो तर आमचा फॉर्म नाही घेतला. का बरं नाही घेतला? आम्हाला म्हणलं की नाही, तुमचा आता टाइम खतम झाला. पहिले सांगायला पाहिजे ना आम्हाला की आम्ही टोकन वाटत आहोत, असं का नाही सांगलं आम्हाला? हा, असं सांगायला पाहिजे ना. टोकन नाही, टोकनसाठी आम्हाला
तुम्ही स्पष्ट पूर्ण माहिती द्या की काय काय नेमकं झालं होतं.
याच्यामध्ये एक महिला कार्यकर्ता किंवा पुरुष पदाधिकारी यांना विश्वासात न घेता फक्त भाजपच्या लोकांना यांनी तिकीट दिलं आहे. आणि साहेब जे म्हणतात की कार्यकर्ता हा कार्यकर्ता पाठीचा कणा आहे, पण ह्या जो या कार्यकर्त्यांनी या पक्ष वाढवण्यासाठी वेळ दिला त्या पक्षाचा त्या पक्षाचा यांनी बट्टाबोळ केलेला आहे आणि पूर्णपणे पक्ष संपवण्याचं काम केलेलं आहे.
तर आता तुम्ही किती जागेंसाठी बोलले होते? एबी फॉर्म भरला आहे का? काही बी फॉर्म भरला आहे का?
हा, मी अपक्ष माझ्या झोनमधून, हनुमाननगर झोनमधून अपक्ष फॉर्म भरलेला आहे. पण मला अपेक्षा होती की मला शिवसेनेतर्फे तिकीट, कारण मी जिल्हा प्रमुख आहे, मी 6000 प्राथमिक सदस्य मी 6000 प्राथमिक सदस्य केले आहे, परंतु मला कुठलाही न्याय इथे मिळालेला नाही, म्हणून मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे.
मला हे सांगा की तुम्ही वरिष्ठांशी बोलले आहात का? वरिष्ठांशी बोलले आहात का तुम्ही काही?
वरिष्ठांशी आम्ही बोललो, पण त्यांचं एकच होतं की भाजप आम्हाला ज्या आमच्या प्रभागाच्या आमच्या हक्काच्या तिकिटा होत्या त्यांना त्या तिकिटावर ते म्हणजे आम्हाला तिकीट द्यायला तयार नाही, मानायला तयार नाही. तर माझं हेच म्हणणं होतं की जे ते मानायला तयार नाही तर तुम्ही आपला स्वतंत्र लढा, आपण जिंकू किंवा हारू दोनच, पण आपली ताकद वाढली असती इथे.
तुम्ही पक्षाची जी भूमिका आहे त्याला घेऊन कुठेतरी नाराजी व्यक्त करताय आता?
हो,
तुम्हाला वाटत होतं स्वतंत्र लढायला पाहिजे होतं युतीत?
नक्की स्वतंत्र लढायला पाहिजे तर आपली ताकद पक्षाला दिसली असती, परंतु यांनी तसं नाही करता हे भाजपचे जे बाहेरचे उपरे जे आहे त्यांना आणून आमच्या कार्यकर्त्याच्या छातीवर यांनी बसवलेला आहे आणि शिंदे साहेबाचा पक्ष यांनी इथे विकलेला आहे. यांचे हात कसे कमजोर करता येईल त्यासाठी हा प्रयत्न सुरू आहे.
तर आपण इथे बघतो आहे मोठ्या प्रमाणात इथे जे आहे शिंदेचे शिवसैनिक जे आहे इथे पाहायला मिळत आहे आणि सगळ्यांचा आक्रोश जो आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळत आहे की कशा प्रकारे जी युती झाली आहे nagpurमध्ये शिंदे आणि शिंदे गट आणि बीजेपीमध्ये तिथे रोष व्यक्त केला जात आहे. कारण आपण बघतो आहे की 143 सीटांवर जो आहे भाजप आपल्या उमेदवार उतरवतो आहे आणि 8 ठिकाणी जे आहे शिंदेचे शिवसैनिक आहेत त्याच्यापैकी 2च ठिकाणी शिंदे सेनेचे लोक लढत आहेत, तर बाकी 6 ठिकाणी जे आहेत भाजपाचे लोक लढत आहे असं यांचं म्हणणं आहे आणि हा रोष त्याचमुळे व्यक्त केला जातोय. आपण बघतोय की मागे शिवसेनेचं हे कार्यालय आहे आणि त्या कार्यालयाच्या समोर इथे सगळे हे शिवसैनिक जे आहे शिंदे गटाचे ते जमलेले आहे आणि रोष व्यक्त केला जातो आहे. सांगण्यात येत आहे की युती नसती केली तरी चाललं असतं, स्वबळावर लढायला हवं होतं असं देखील कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. जे उमेदवार इच्छुक होते त्यांनी आता अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि कुठेतरी पक्षाच्या या भूमिकेवर त्यांनी आपला जो आहे एक प्रश्नचिन्ह निर्माण केलेला आहे आणि जर स्वबळाचा नारा दिला असता तर जिंकलो किंवा हारलो असतो असं देखील त्यांचं म्हणणं आहे, पण स्वबळावर लढायला पाहिजे होतं. जे इच्छुक होते उमेदवार त्यांना लढायची संधी पक्षाने द्यायला पाहिजे होती, कारण ही स्थानिक कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि त्यासाठी पक्षाने जी भूमिका घेतली आहे ती या लोकांना मान्य नाही आहे, कार्यकर्त्यांना मान्य नाही आहे. त्यामुळे आपण बघितलं की एबी फॉर्म जे आहेत ते इथे जाळलेले देखील आहेत आणि आता हे बघण्यासारखं असणार आहे की पक्षाकडून नेमकं काय भूमिका घेण्यात येते किंवा आता निवडणुका आहेत त्या अगोदर आणखीन कुठले कुठले असे समीकरण बदलताना आपल्याला दिसतात का, किंवा जागा वाटप जे आहे आता फॉर्म भरलेले आहेत, ज्या लोकांनी अपक्ष फॉर्म भरले ते मागे घेणार का, किंवा पक्षाकडनं काय आदेश त्यांना येतात हे आता बघण्यासारखं असणार आहे. क्षितिजा देशमुख, लोकमत, nagpur.